हा, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. घरामध्ये एक विशेष वर्गातला घोणा जातीला साप जाताना बघितला आहे रवींद्र कोबरणे. तर बाहेर बाजूला शेतीचा बाग आहे, शेतीत तिकडून आतमध्ये.
खाली काय काय झाडू आहे का?
आतमध्ये घरामध्ये पाहावं लागेल आता शोधून.
पलंगा खाली आले का?
काय तिथं पाहिलं मी, उचकलं तिकडे नाही, खाली तर नाही यायचं.
पण बाहेर नाही येऊन देईल बघ मी त्याला कपाटाखाली.
किती साईज आहे?
मोठी आहे. ए बाळ, तू मागं होय.
एक मिनिट थांबा.
बाहेर आलं.
शांत बस.
या कोपऱ्यामध्ये इथं कपाटाखाली तुम्ही बघू शकता, इथं कपाटाखाली
ना.
कपाटाशी तर आवाज येतोय. बॅटरी हा, इथं कपाटाशी.
आहे का?
तर मित्रांनो, बघू शकतात कपाटाच्या पाठीमागे कशा प्रकारे बसलेली. तर बघू शकतात कसे कपाटाच्या खाली तिथं पाठीमागं रसल वायपर एकदम कोपऱ्यामध्ये उजाड करून
हा, दिसला दिसला.
पाहिजे कुठे जाऊन बसेल, अवघड परिस्थिती आहे. तर थोडं टफ रेस्क्यू ऑपरेशन आहे. बेड वगैरे आपल्याला साईडला वाढावं लागणार तिकडं त्या बाजूला. शंभू गाडी. तिथं जास्त आपण त्रास नाही आता. मोठं आहे घर.
बरं नाही आणलं.
अडचणीचा भाग आपण थोडासा शो करू, म्हणजे कपडे उचलायला आपल्याला वरल्या कपाटाच्या वरला आणला पडणार नाही आपल्या.
थोडं जाऊ दे बाहेर. हे जाऊ दे बाहेर, जाऊ द्या झाडी.
कपाटावरलं पहिल्यांदा थोडं सामान काढून घेतो. कपाटाच्या मागं तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे.
थांब थांब, ते आलाय नाही.
लय मोठा आणला तर तळायला नाही तर जर का कोणाला लक्षात नसता आला तर साप तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे बसलेला आहे. आणि बिग साईज रसल वायपर. थंडीच्या दिवसामध्ये आपण प्रत्येकाला सांगत असतो घराचा परिसर कशा प्रकारे तो घोणस जातीतला साप. त्याला आपण जास्त वेळ न दौडवता काढू आपण आता ते. अजून एक
बसेल कपाट इकडे ओढलं तर जाऊ.
कपाटाला.
इथंच इथंच कॅच करतो, बाहेर घेतो.
इथंच.
इथंच करतो.
काय करतो?
ज्यावेळेस त्या
मग आपलं युट्यूबला का टाकणार आहे ते.
सापाला धोक्याचं चिन्ह वाटतं,
नाही नाही, ते आता वर एवढं
ज्यावेळेस सापाला धोक्याचं चिन्ह वाटतं त्यावेळेस तो त्याचा कुकरचा शिट्टीसारखा
करतो. ते घातले बरं. झाला कपाटाच्या मागं.
तोंड काढलं बाहेर बरं. आता गेला बाहेर.
कुकर शिट्ट्यासारखा आवाज करतो. सुखरूपरीत्याने ते आपण पकडलेलं आहे, तुम्ही बघू
या बाहेर त्यांना.
ओके, झाला.
शकतात शाकीब कसा कुकरचा शिट्टीसारखा आवाज काढायला सुरुवात केली तिने.
हॅलो. एवढं आहे. ते आहे. हा, काल तासच होता ना वैभव आता.
तर एक लय मोठं संकट दूर झालेलं आहे, नाही तर जर का लक्षात नसता आला तर सर्पदंश झाला असता. तर साप लपण्यासाठी बघा घराची जागा शोधिली.
आपण काय काळजी घेतली पाहिजे? हे तिथे बरणीत झालं.
धरला.
अरे मी चालले होते ना बाबा दार लावायला मला हे करायचं.
सर्वांचा भयभीत आपण.
फुसकरला ना.
हा, लय मोठे पुढे
तुम्हाला फुसकारला का?
हा.
मला कवड्याचं हे देऊ.
खवड्यात नाही, कुकरची शिट्टी तुम्ही कुकर.
म्हणून. नाही नाही.